गांधी टीका केली आहे तुमच्यावरतीच की तुम्ही मुख्यमंत्री आहात किती उलटेत ही गृहमंत्र्यांची जबाबदारी असती त्या अर्थानं तुम्ही गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोघेही आहात हे तुमच्याकडून त्यांचं म्हणणं पोलिसांच्या मारहाणी राहुल गांधी या ठिकाणी केवळ राजकीय हेतून आले होते ही केवळ राजकीय भेट होती लोकांमध्ये जाती जातींमध्ये विद्वेष तयार कि मागे ना एवढं एकमेव ध्येय त्यांचं आहे तेच काम गेले अनेक वर्ष आता ते सातत्याने करतायत त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी हे जे काही विद्वेषाचं त्यांचं काम आहे हे त्या ठिकाणी जाऊन पूर्ण केलेलं आहे महाराष्ट्राचं सरकार संवेदनशील असल्यामुळेच या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाची आम्ही न्यायालयीन चौकशी ही घोषित केलेली आहे न्यायालयीन चौकशीमध्ये या संदर्भातलं सगळं सत्य आणि तथ्य बाहेर येईल काहीही लपवण्याचं कारण नाहीये आणि जर त्या चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारे मारहाणीमध्ये किंवा मा अशा प्रकारच्या गोष्टींमुळे हा मृत्यू झालाय असं बाहेर आलं तर कोणालाही सोडलं जाणार नाही कठोरात कठोर अशा प्रकारची कारवाई ही केली जाते लाडकी लाडकी बहिणी गेले होते त्यांच्या पण याच्याविषयी काही ते तुमच्याशी बोलले ते तुमच्याशी आहे की पवार साहेबांनी मला एवढंच सांगितलं की या जुनी ठिकाणी तुम्ही लक्ष घाला सांगितलं मी पूर्ण लक्ष घातलेलं आहे